आणि आत्ता पाहूयात माझाच्या इन्व्हेस्टिगेशनची एक सगळ्यात मोठी बातमी. श्रीमंत राजे यशवंतराव होळकर योजना बहुजन कल्याण मंत्रालयाकडून धनगर समाजातील गोरगरीब मुलांसाठीची ही योजना राबवली जाते. या विद्यार्थ्यांना या योजनेतून नामांकित शाळेत शिक्षणाची सोय आणि त्याचबरोबर वसतिगृहाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. या योजनेचा गैरफायदा घेत कोट्यावधी रुपये उकळण्यात आलेत. अनेक ठिकाणी विद्यार्थी संख्या, वसतिगृह कागदावरच आहेत, मात्र त्यांच्या नावानं काही शिक्षण संस्थांकडून पैसे लाटण्यात आलेत. धक्कादायक बाब म्हणजे हे खातं ज्यांच्या अखत्यारीत आहे त्या मंत्री अतुल सावेंच्या छत्रपती संभाजीनगरमधूनच काही प्रकरणं ही आता समोर आली आहेत. आमचे प्रतिनिधी यांनी आढावा घेतलाय, पाहूयात.
येऊन पोहोचलेलो आहे आसेगावच्या स्वामी विवेकानंद ग्लोबल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज. म्हणजे इथे जर पाहिली तर ही इमारत आपल्याला चार मजली या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र विद्यार्थ्यांसाठीचं जे वसतिगृह असायला हवं, शिवाय त्यांच्या कुठल्याही व्यवस्था असायला हव्यात, हे काहीही या शाळेमध्ये दिसत नाहीत. मग प्रश्न असा निर्माण होतो की इथे ही मंजुरी मिळाली कशी? खरं तर अधिकाऱ्यांनी येऊन तपासणी करायला पाहिजे होती, ती तपासणी केली गेली का नाही केली गेली? आणि मग जर इथं जर कसलीच व्यवस्था नाही तर इथे योजना दिली कशी गेली? आणि नुसती दिली गेलीच नाही तर याचा एक हप्ता देखील शासनानं या शाळेला अदा केला. आपल्यासोबत शाळेचे संस्था चालक आहेत. तुमचं वसतिगृह दिसत नाहीये इथे,
अ, शाळेमध्ये अ, तात्पुरती सुविधा अ, आम्ही केली त्यांची आणि आमच्याच गावालगत असणाऱ्या अ, आमच्या अ, खाजगी इमारतीमध्ये विद्यार्थ्यांच्या राहण्याची व्यवस्था केली होती.
जिथं तुम्ही व्यवस्था केली ते आम्हाला दाखवू शकता?
अ, आता सध्या तर तिथं व्यवस्था नाहीये.
ही कम्प्युटर लॅब आहे जिथे विद्यार्थी खरं आपण पाहू शकतो की ही कशी आहे, थोडंसं बाजूला या. आणि ही कम्प्युटर लॅब आपण पाहिलं तर कशा पद्धतीची आहे आणि त्याचे सी पी यू असतील किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्या कधी चालू झाल्यात असं वाटत नाही.
सध्या पूर्ववत नाही सर, आणखी आता
आणि लायब्ररी शासनाने आपल्याला भेट दिली का आपल्या या सगळ्या?
काम. हो, शासनाने आम्हाला मान्यता देताना यामध्ये अ, शासनाच्या वतीने भेट देण्यात आली होती.
बरं, आपण किती अनुदान उचललेलं आहे योजनेअंतर्गत?
अ, या योजनेअंतर्गत अ, अद्यापपर्यंत आम्हाला सोळा लाख रुपये अनुदान मिळालेलं आहे.
बरं, आपण पाहिली वस्तुस्थिती काय, लायब्ररी दिसत नाही, कम्प्युटर लॅबची अवस्था अशी आहे, शासनाचं अनुदान मात्र त्यांनी उचललं गेलेलं आहे. आणि संभाजीनगर शहरातल्या आसेगावच्या शाळेत जिथं शासन सर्वसामान्य धनगरांच्या गोर गरीब मुलांना शिक्षणासाठी सत्तर हजार रुपये देतं, मात्र प्रत्यक्ष वस्तुस्थिती ही अशी आहे.